दोन दिवसापूर्वी नाशिक रोड येथे मुक्तिधाम मागे असलेल्या हॉटेल मथुराचे नितीन सचदेव यांच्यावर कोयता आणि रॉडनं मारहाण केल्याची घटना ताजी असतानाच विश्वचषक सामना संपल्यानंतर नाशिक रोड परिसरात आनंद व्यक्त करताना दोन गटात तुफान राडा झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या राड्यात गोळीबार आणि कोयत्यांचा सर्रास वापर करण्यात आला असून यात पाच जण जखमी झालेत. याबाबत अधिक माहिती अशी की काल भारतानं रोहित शर्माच्या नेतृत्वात टी ट्वेंटी वर्ल्ड कपचं विजेतेपद मिळवलं. दक्षिण आफ्रिकेचा सात धावांनी पराभव करत भारताने ऐतिहासिक विजय मिळवला. त्यामुळे संपूर्ण देशभरात उत्साहाचं वातावरण आहे. नाशिक रोड येथे विहितगाव परिसरात मथुरा चौक येथे विश्वचषक सामना संपल्यानंतर आनंद व्यक्त करताना देवळाली गाव आणि विहितगाव येथील गटात तुफान राडा झाला. यात गोळीबार आणि कोयत्याचा वापर करण्यात आला. यात एका गटाकडून युवकावर गोळीबार केल्यानं एकाच्या मांडीला गोळी लागली, तर राड्यात झालेल्या मारहाणीत चौघेजण गंभीर जखमी झालेत. जखमींना नाशिक रोड येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. देवळाली गाव येथे राहणाऱ्या आकाश सोमनाथ पवार यांच्या मांडीला गोळी लागली आहे. जुन्या कुरापतीवरून झालेल्या मारहाणीत चार जण गंभीर जखमी झाले आहेत. गोळीबाराची माहिती मिळताच उपनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. गोळीबार आणि हल्ला प्रकरणी दोन आरोपींना उपनगर पोलिसांनी अटक केली आहे. हल्ला कशामुळे झाला आणि गोळीबारात वापरण्यात आलेली बंदूक कुठून आली याचा अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत. नाशिक प्रतिनिधी, मराठी S News.